नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी रोज हे एक काम तुम्ही नक्की करा. तुमचे कुटुंब सुखी होईल, कुटुंबातील परिवारातील लोक सुखी होतील. मित्रांनो, कुलदेवता म्हणजे आपले कुळदैवत, कुळदेवीसुद्धा असते, कुलदेवीसुद्धा असतात. तर मित्रांनो, आपले कोणतेही कुळाचे देवता असले तर त्यांना प्रसन्न करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. दरवर्षी कुलदेवतेला जाऊन त्यांचे दर्शन घेणे गरजेचे असते आणि रोज कुलदेवतेची सेवा करणे खूपच जास्त गरजेचे असते. जर तुमचे कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न असतील तर तुमच्यावर कोणतीही अडचण समस्या येणार नाही, कारण ती कुळाची देवता असते, ते आपले रक्षण करत असते, आपल्या घरात सुखसमृद्धी प्रदान करते आणि आपल्यावर कोणतीही अडचण येऊ देत नाही. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या कुलदेवतेला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही रोज हे एक काम नक्की करा. यासाठी तुम्हाला तुम्ही जी ही देवपूजा करता, भक्ती करता, सेवा करता, जे काही तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी देवाचे नाव घेत असाल त्याबरोबर तुम्हाला एक काम करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला एकशे आठ वेळेस कुलदेवतेचा एक मंत्र बोलायचा आहे. म्हणजे एक माळ संपूर्ण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही जेव्हा तुम्हाला वेळ असेल किंवा देवपूजेच्या वेळेस तुम्ही ही माळ करू शकता. आता हा कुलदेवतेचा मंत्र नेमका कोणता आहे, तर हा मंत्र असा आहे की ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः. मित्रांनो, तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या किंवा कुलदैवत असू द्या, याचा लाभ सगळ्यांनाच होतो आणि हा मंत्र जाप सगळ्या देवतांना प्रसन्न करवतो. तुम्ही ही पूजा, कुलदेवतेची सेवा नक्की करा, मंत्रजाप नक्की करा, तुमचे कुटुंब नक्कीच सुखी होईल. आणि तुमच्या घरावर कोणतेही संकट आले तरी कुलदेवी ही स्वतःवरती ते संकट ओढवून घेते. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.